अकोले तालुक्यातील रुंभोडी ग्रामपंचायत व सरपंच यांच्यावर शिवाजी सांवत यांनी आरोप केल्यानंतर रुंभोडी गावचे सरपंच रवींद्र मालुंजकर यांनी सदर आरोपांचं खंडन केलंय. सरपंच रवींद्र मालुंजकर यांनी म्हटलं आहे, माझ्यावर ग्रामपंचायतवर केलेले आरोप सिद्ध करावेत, अन्यथा अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असल्याचं म्हटलं आहे.
नमस्कार, मी रवी मालुंजकर, सरपंच, ग्रामपंचायत रुंभोडी. आज सकाळी मला एक बातमी ऐकायला भेटली. आमचे ग्रामपंचायत सदस्य शिवाजी सांवत यांनी जे ग्रामपंचायत रुंभोडीवर जे आरोप केले त्या आरोपाबद्दल जरा मी बोलू इच्छितो. आम्ही सन दोन हजार एकवीस साली सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य ग्रामपंचायत रुंभोडीवर निवडून गेलो आणि निवडून गेल्यानंतर अडीच अडीच वर्षाचा जो फॉर्म्युला त्यांनी सांगितला तो फॉर्म्युला होता, ते मी आजही मान्य करतो. परंतु लोकशाहीमध्ये प्रत्येक सदस्याला, प्रत्येक नागरिकाला त्याचा प्रत्येक अधिकार असतो आणि त्या अधिकाराच्या माध्यमातून अडीच वर्ष झाल्यानंतर ज्यांनी जी बातमी रुंभोडी ग्रामपंचायतीच्या विषयी दिली ते शिवाजी आनंदराव सांवत हे माझ्यापेक्षा वयाने फार मोठे आहेत. त्यांचा मी आजपर्यंत खऱ्या अर्थाने आदरच करत आलोय आणि इथून पुढेही मी खऱ्या अर्थानं आदरच करीन, कारण एक संस्कार असतात प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या डोक्यावर आणि त्या संस्काराचा पायंडा ठेवून मी खऱ्या अर्थानं त्यांचा ग्रामपंचायत हे आमचं दैवत आहे आणि ह्या दैवतामध्ये सुद्धा मी त्यांचा आजपर्यंत आदरच करत आलोय. परंतु त्यांनी जे काही माझ्यावर आरोप केले किंवा माझ्या ग्रामपंचायतीवर केले त्याविषयी खऱ्या अर्थानं त्यांना उपसरपंच व्हायचं होतं आणि उपसरपंचची निवडणूक ज्यावेळेस लागली त्यावेळेस ह्या त्या निवडणुकीमध्ये त्यांचा दारुण पराभव झाला आणि त्या पराभवाचं खापर म्हणून तुम्ही जर एखाद्या सरपंचावर फोडत असाल तर ते मला लोकशाहीच्या माध्यमातून फार चुकीचं वाटतंय. तुम्हाला उपसरपंच होता न आल्यामुळं तुम्ही जे ग्रामपंचायत रुंभोडीवर जे आरोप केले ते साफ चुकीचे आहेत. याचं कारण असं की बिअर बारच्या विषयी त्यांनी काही गोष्टीचा उल्लेख केला. बिअर बारचं लायसन किंवा बिअर बारचा परवाना सरपंच देत नसतो, त्याला एक वेगळी सिस्टीम असते. ग्रामसभा घेऊन ग्रामसभेमध्ये लोकांचं म्हणणं जाणून घ्यावं लागतं. गावाचं एक उच्च न्यायालय म्हणून ग्रामसभा ही आता सध्या अस्तित्वामध्ये आहे आणि त्या ग्रामसभेच्या माध्यमातून लोकांचं म्हणणं जाणून घेऊन ती एन ओ सी द्यावी लागते. अशा माध्यमातून आम्ही ग्रामसभा बोलवली. ग्रामसभेच्या माध्यमातून ते बिअर बारला लायसन देण्यात आलं. मी ते आजही मान्य करतो, कारण लोकांचा ते म्हणणंच असं होतं की एक ईशान हॉटेल नावाचं आपल्याकडं हॉटेल चालू आहे आणि ते ईशान हॉटेल चालू आहे तर मग तुम्ही दुसरं का कोणाला देऊ शकत नाही, म्हणून हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा माझ्या पुढं आला.
ग्रामसभा बोलवली, ग्रामसभेचा कोरम शंभर टक्के पूर्ण झाला, त्या ग्रामसभेला ते सदस्यही उपस्थित होते. मग त्यांनी त्यावेळेस का बरं असं हे केलं नाही की ते अजिबात चालणार नाही, हे देऊ नका, ते एकही शब्द बोलले नाही. त्यावेळेस ग्रामसभेचा निर्णय घेऊन आजही आजही कायद्याप्रमाणे कागदपत्र सगळी प्रोसिजर, जर मी काही गोष्टी चुकीच्या केल्या असेल तर माझ्यावर ती कायदेशीर कारवाई होईल, त्याबद्दल अजिबात मी काही घाबरायचं कारण नाही. पण त्यांनी ती चौकशी करावी आणि चौकशी आणखी त्यांनी त्या गोष्टी स्पष्ट कराव्या. दुसरा मुद्दा राहिला की गावची जमीन चोरी गेली, गावची जमीन चोरी गेली की हा गावचा सगळा सातबारा की सरपंचाच्या नावावर झालाय का, ही त्यांनी शहानिशा करावी. ही जी जमीन आहे गावची चाळीस हेक्टर त्यांनी काहीतरी उल्लेख केला, ती जमीन कलेक्टरच्या ताब्यामध्ये सध्या आहे, फक्त सांभाळण्यासाठी ग्रामपंचायत ताब्यामध्ये ह्या गोष्टी असतात. आणि या सगळ्या गोष्टी पाहत असताना ज्या वेळेस तुम्ही म्हणजे गावची जमीन चोरी गेली, तुम्ही आज चार वर्ष ग्रामपंचायत सदस्य होते, तुम्ही कुठे कोणता अर्ज पाठवलाय का, कुठं कोणती सुनावणी तुम्ही माहिती मागवली का की ही जमीन आमची आहे, ही आम्हाला मिळावी, कुठं तुम्ही आंदोलन केलं का, कुठं तुम्ही मीटिंगमध्ये बोलले का, ग्रामसभेमध्ये विषय मांडला का, तोही विषय त्यांनी आजपर्यंत मांडलेला नाही. तिसरा विषय त्यांनी मांडला की ते क वर्गामध्ये श्रीकृष्ण मानभावांच्यासाठी जमीन देण्यात आली आणि त्या जमिनीचं त्यांनी काहीतरी सांगितलं का, त्यांना कुठेतरी काहीतरी भेटावं म्हणून. त्यांना मला आवर्जून सांगायचंय, त्या मानभावांचे ते बाबा आहे मुकुंद महाराज म्हणून, मुकुंद महाराजांकडे कोणीही जावं आणि सांगावं, आमदार साहेब पण त्या गोष्टीला साक्षीदार आहेत, त्यांनी सांगावं की रुंभोडी ग्रामपंचायतनं तुम्हाला कशा प्रकारे सहकार्य केलंय. मी स्वतः पुढाकार घेतला, मी स्वतः ग्रामसभा बोलवली आणि ती दोनशे नऊ सर्वे नंबर मधली जी ग्रामपंचायत ताब्यातली जागा आहे ती श्रीकृष्ण सृष्टीला देण्यात यावी याच्यासाठी मी पुढाकार घेतलेला एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. मला त्याचं श्रेय अजिबात घ्यायचं नाही, पण हे जे सदस्य आहे त्याच कार्यक्रमाला आता गोकुळाष्टमी होती, सगळ्या गोष्टीच्या कार्यक्रमाला सगळ्यांच्या पुढे खुर्ची बसायला श्रेय घेणारी ती व्यक्ती, तरी आम्हाला त्याच्यामधलं काही बोलायचं नाही. सत्कार करायला तेच तुम्ही पुढे राहणार, जागा द्यायला तुम्ही सांगणार की द्या बुवा चांगलं काम होत असेल, आणि आज तुम्ही म्हणताय की त्या जागेमध्ये काहीतरी मिळावं म्हणून या माणसाने काहीतरी सरपंचांनी काहीतरी पुढाकार घेतलाय, हेही अक्षरशः चुकीचं आहे. आणि धाब्यावर बसून ग्रामपंचायत चालते. मला यांना सांगायचंय की धाब्यावर बसून जर ग्रामपंचायत चालली असती तर गावामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून तलाठी कार्यालय आले, आपल्या रुंभोडी गावचा चौक सुशोभीकरण झालंय, आपल्या गावात रस्ते झालेत, आपल्या गावात अंगणवाड्या शाळा झाल्या, आपल्या गावात व्यायामाच्या युवकांसाठी व्यायामाची ओपन व्यायामशाळा झाली. आता ही सहा लाखाचं साहित्य आपल्याकडे बंदिस्त व्यायामशाळेचं येऊन पडलंय. शुद्ध पाण्याचा पाण्याचा प्लॅन झालाय आपल्या सावंतवाडीमध्ये. तुम्ही ज्या सावंतवाडीमधून शिवाजी आनंदराव सावंत निवडून आलेत त्याच्यासाठी तुम्ही काय काय प्रयत्न केले? तुम्ही आमच्याकडे आठ दिवसापूर्वी एक अर्ज दिलाय की ज्या सावंतवाडीला पाण्याची पाईपलाईन आता होणार आहे ती बंद करण्यात यावी, नाहीतर मी अन्यथा उपोषण करेल. हा अर्ज ग्रामपंचायत का आजही पडलेला आहे. आणि काल मिटिंग झाली आमची, त्या मिटिंगमध्ये तो मुद्दा मी उपस्थित केला. शिवाजीराव तुम्ही हे काम का बंद पाडता? ते म्हणे ऑनलाईन होऊन द्या. हो म्हणलं ऑनलाईन होऊन द्या, नाही तर कोणत्याही प्रोसिजरला होऊन द्या, पण आज आपल्या सावंतवाडीची पाईपलाईन खरोखर नादुरुस्त झाली आहे आणि ती नादुरुस्त पाईपलाईन आपल्याला खऱ्या अर्थाने लोक मला फोन करतायत, त्यासाठी आपल्याला तातडीने त्या गावाला आपल्याला पाणी द्यायचंय. मग ते नंतर असे म्हणाले की तुम्ही केलं असेल तर मग चांगलं आहे, मग ठीक आहे, मग तुम्ही या अर्ज कशासाठी देता, तुम्ही या चुकीचा प्रचार कशासाठी करता? तर मला मला याच्यातून एकच सांगायचंय, शिवाजी आनंदराव सावंतांना उपसरपंच व्हायचं होतं, त्यांचं ते स्वप्न पूर्ण झालं नाही आणि त्या वैमनस्यातून हे रुंभोडी ग्रामपंचायतला नाव ठेवत आहेत आणि बदनामी करत आहेत. आणि भविष्यामध्ये मला एकच सांगायचंय मला एकच सांगायचंय मी त्यांनी हे आरोप सगळे सिद्ध करून द्यावेत आणि जर त्यांनी हे आरोप जर सिद्ध केले नाही तर मी ग्रामपंचायत रुंभोडी गावाची बदनामी केल्याप्रकरणी त्यांच्यावर मी अब्रू नुकसानीचा दावा येत्या काही दिवसामध्ये दाखल करणार आहे. तेव्हा त्यांनी मला एक विनंती आहे, त्यांचा मी आजही आदर करतोय, ते माझ्यापेक्षा वयाने फार मोठे आहेत, त्यांना माझी एक विनंती आहे, परत तुम्ही सगळ्या प्रोसिजर झाल्यानंतर तुम्ही परत या गोष्टीचा आठ दिवस झाल्यावर माझ्याकडे येऊ नका. तुम्ही हे सगळे जे आरोप माझ्यावर केले त्या आरोपाचं सगळ्या गोष्टी सिद्ध करून द्या, नाहीतर रुंभोडी ग्रामपंचायतची तुम्ही बदनामी केल्याची बदनामी केल्याचा मी एक खटला अब्रू नुकसानीचा दावा मी तुमच्यावर काही दिवसामध्ये, काही म्हणजे हे थोड्या दिवसामध्ये तुम्हाला आम्ही मी कायद्याने गोष्ट लेटर पण पाठवणार, त्या लेटरला तुम्ही मी तुम्हाला मुदत देणार, त्या मुदतीच्या आत तुम्ही हे सगळे माझ्यावर किंवा माझ्या रुंभोडी गावावर झालेले आरोप हे तातडीने सिद्ध करून द्यावेत, अन्यथा तुमच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. हीच मी सह्याद्री एक्सप्रेसच्या माध्यमातून सर्वांना सांगतो, हीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रुंभोडी गावातील स्थानिक राजकारणातून हे आरोप प्रत्यारोप होत असून गावातील समाजकारण व राजकारण करणाऱ्या ज्येष्ठ व्यक्तींनी आता याकडे लक्ष देण्याची गरज दिसून येते. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते, अकोले.